मित्रांनो, झी मराठीवरील वीण दोघातली ही तुटेना ही मालिका नुकताच सुरू झालेली आहे. या मालिकेत आपल्यांना तेजश्री व सुबोध भावे यांची जोडी पाहायला मिळते. या दरम्यानच वीण दोघातली ही तुटेना या मालिकेवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना ही मालिका पहिल्यापासूनच चर्चेचा विषय बनत आलेली आहे. या दरम्यानच एक आठवडा झाला तरी या मालिकेत आपल्यांना समर आणि स्वानंदी यांची भेट होताना दिसत नाहीये. तसेच या मालिकेत एक आठवड्यापासून एकदाही पॉझिटिव्ह एपिसोड दाखवण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणावर आता भडकलेले. निगेटिव्ह मालिका सर्वच आहेत. या मालिकेमध्ये काय विशेष आहे? या मालिकेत एकदाही पॉझिटिव्ह एपिसोड दाखवला नाही. या मालिकेपेक्षा प्रेमाची गोष्ट ही मालिका तरी बरी होती. तेजश्रीला उगीचच या मालिकेत घेतलंय, तिला ताबडतोब मालिकेतून काढून टाका. तिची ऍक्टिंग आम्हाला बिलकुल पटत नाही. मालिकेची टी आर पी उतरली की ही मालिका सोडून जाईल, म्हणूनच आम्ही मालिका अगोदरपासूनच पाहतच नाही, यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक वीण दोघातली ही तुटेना या मालिकेवर भडकलेले. तर मित्रांनो, तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.